मनोज जरांगे मुंबईकडे, ओबीसी नेते नागपुरात, आरक्षण आंदोलनावर देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. राज्यातील मराठा आरक्षणाचा लढा अधिक तीव्र होत असून मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणावर ठाम आहेत आणि विशेष म्हणजे उच्च न्यायालयाने त्यांच्या आंदोलनास परवानगी दिलेली असून आझाद मैदानासाठी ते मोठ्या संख्येनं मराठा कार्यकर्त्यांसह निघाले आहेत. त्यातच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी म्हणजे शिवनेरी गडावर माथा टेकवत त्यांनी पुढचा मार्ग धरला आहे. दुसरीकडे ओबीसी समाजाने साखळी उपोषण याची घोषणा केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना राज्यातील ओबीसी आणि मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर प्रतिक्रिया देताना आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. माझी दोन्ही समाजाला विनंती आहे, दोन्ही समाजासाठी शासन काम करेल. ओबीसी समाजाने लक्षात ठेवावं, आम्ही सर्व प्रश्न सोडवू. मराठा समाजाचे प्रश्न आम्ही सोडवले, इतर कुणीही प्रश्न सोडवलेले नाहीत. मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं आहे, कोर्टात टिकलेलं आहे, अशी प्रतिक्रिया devendrafadnavis यांनी दिली आहे. तसेच लोकशाही प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकारी आहे. आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे. मी आणि eknathshinde मुख्यमंत्री असताना आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे. आता मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्या म्हणतात. ओबीसीमध्ये अगोदरच तीनशे पन्नास जाती आहेत, मात्र मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. लोकशाहीत सगळ्यांना आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीने जेवढी आंदोलनं होतील त्याला आम्ही सामोरं जाऊ. कुठलंही आंदोलन हो, लोकशाहीच्या चौकटीबाहेर जाऊ नये. उच्च न्यायालयाने काही नियम निकष तयार केले आहेत, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर मुख्यमंत्री फडणवीसांनी आपली भूमिका मांडली आहे.
असं आहे, पहिल्यांदा तर मी सांगतो की आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपली मतं ठेवण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकतांत्रिक पद्धतीनं जेवढी आंदोलनं होतील त्याला आमची ना नाही, त्याला आम्ही सामोरं जाऊ, आवश्यक तेवढी चर्चा करू, लोकशाहीच्या चौकटीत त्याच्यावर काय जे काही उपाय करता येतील ते उपाय आम्ही करू. एवढीच माझी अपेक्षा आहे की कुठलंही आंदोलन हे लोकशाहीच्या चौकटीबाहेर जाऊ नये. इथे तर माननीय उच्च न्यायालयाने चौकट आखून दिली आहे, त्यामुळे आता याची चौकट ही आमच्याही हातात नाही, ती उच्च न्यायालयाच्या हातात आहे. उच्च न्यायालयाने त्या संदर्भात काही नियम निकष तयार केले, त्या नियम निकषानुसार जर त्या ठिकाणी आंदोलन झालं तर.
Bureau report, S B N Marathi.